आपसात गटबाजी न करता लोकसभेतल्या पराभवाच्या चुका विधानसभेत टाळा आणि पराभव मागे टाकून फिनिक्स पक्षाप्रमाणे भरारी घ्या, असं प्रेरणादायी आवाहन शिवसेना उबाठा गटाचे माजी खासदार विनायक राऊत यांनी केलं. कुडाळ इथं त्यांनी इंडिया आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी व्यासपीठावर आमदार वैभव नाईक, अरुण दुधवडकर, संजय पडते, जान्हवी सावंत, अमित सामंत, इर्शाद शेख, विजय प्रभू, शिवाजी घोगळे, अमरसेन सावंत, संतोष शिरसाट, अक्षता खटावकर, बाळ कन्याळकर, मंदार शिरसाट, राजन नाईक, बबन बोबाटे, अजित परब, कृष्णा धुरी आदी उपस्थित होते. पाहुयात माजी खासदार विनायक राऊत काय म्हणालेत.
हे खऱ्या अर्थाने मी माझं भाग्य समजतो आणि म्हणून त्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्या नेतृत्वाने दिलेली जबाबदारी असो अथवा नसो, माझं कर्तव्य म्हणून मतदारसंघाचे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना पक्षाचं काम अधिक गतीने करणं, जोमाने करणं, इंडिया आघाडीचं काम तेवढ्या ताकदीने करणं, यासाठी पराभवाच्या नैराश्यामध्ये अडकून न पडता फिनिक्स पक्ष ज्या पद्धतीने राखेतून गरुड झेप घेतो आणि आपलं यश संपादन करतो, त्याप्रमाणे आपणा सर्वांना सुद्धा ह्या निवडणुकीच्या पराभवाची खंत मनामध्ये न ठेवता, होय थोडं मागे जावं लागलं पण मागे गेल्यानंतर पुढे जाणारच नाही असं कोणी सांगितलं नाही का? फक्त पुढे जाण्यासाठी जे जे करणं शक्य आहे ते करण्याची तयारी आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये असली पाहिजे. आपण कुठे चुकलो, काय पडलं, केवळ पैशाच्या नावाने ह्या पराभवाची कारणमीमांसा कोणत्याही पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी कृपया करू नका. जर पैसाच जर जिंकला असता तर माझ्या माहितीप्रमाणे सहा लाख मतदारांना एव्हरेज दोन लाख दोन हजार म्हणजे सहा लाख गुणिले दोन हजार एकशे वीस कोटी सरळ हिशोब आहे. मग मतं मिळाली पाहिजे होती की नाही? तेवढी मतं मिळाली फक्त अठ्ठेचाळीस हजाराचं लीड. आम्हाला जी आपल्याला जी मतं मिळाली, तुम्हाला मला जी मतं मिळाली ना, एकाही मतदाराला आपण एक नवीन पैसा जरी दिला असेल तर दाखवून द्यावा. उलट हा कोकणाची जी संस्कृती, कोकणामध्ये जो अविचार ह्या आत्ताच्या निवडून आलेल्या खासदारांनी आणि त्यांच्या पक्षीय नेतृत्वाने ज्या पद्धतीने अविचार कोकणामध्ये रुजवला ना, हा कोकणाला साजेसा नाही आहे. कोकण तो पचवू शकणार नाही. उलट कोकण हा विचारवंतांचा प्रांत आहे, कोकण हा निष्ठावंतांचा प्रांत आहे, कोकण हा एका वेगळ्या धर्तीवर चाललेला प्रांत आहे. पण ते तरी सुद्धा बिघडवण्याचा प्रयत्न केला, काही वेळेला होतं ते तसं.
त्यावेळेला दुर्दैवाने एक पाऊल मागे जावं लागतं, पण एक पाऊल मागे घेतल्यानंतर पुढची गरुड झेप घेण्याची ताकद तुमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांकडे असली पाहिजे आणि ती ताकद तुमच्या मनामध्ये निर्माण करणं हे आमचं कर्तव्य आहे. त्या भावनेने आज तुम्हाला सर्व पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना भेटायला आलेलो आहे. महाराष्ट्राने ठरवलेलं आहे की महाराष्ट्राने सर्व ठरवलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये इंडिया आघाडीला बहुमत प्राप्त करून द्यायचं म्हणजे द्यायचं. हा महाराष्ट्राचा झालेला निर्धार म्हणजे चांद्यापासून निघाले तर अगदी थेट बारामतीपर्यंतचा हा पूर्ण भाग, दुर्दैवाने कोकण त्याच्यातून वगळला गेला, पण कोकण हा सुद्धा निराश होऊन गप्प बसणारा माणूस नाहीये, दुःख करत राहणारा प्रांत नाहीये. तो अवलोकन करेल, माझं काय चुकलं याची समीक्षा करेल, पण निराश होऊन शरणागती पत्करणारा कोकणी माणूस नाहीये. आज सुद्धा चार लाख दोन हजाराच्या आसपास जी मतं आम्हाला मिळालेली आहेत, तुम्हाला मिळालेली आहेत ना, ही मेरिटवर मिळालेली मतं आहेत, पैशाने विकत घेतलेली मतं नाही. आणि म्हणून त्यांना पश्चाताप होतोय, अरे घातले किती, एकशे चाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे पन्नास कोटी रुपये घातले आणि विजय किती, अठ्ठेचाळीस हजाराचा. त्यामुळे दिल्लीवाल्यांना पण माहिती पडलं आणि कट केलं मंत्रिपदातून नाव. त्यांचा विजय झाला तरी सुद्धा काल निवडून आलेले खासदार आले, कुडाळला झालं का स्वागत, वाजवले का ढोल, फोडले का फटाके, एका मुलाच्या नावाने लावलेले बॅनर सोडले, जिल्हाध्यक्षाच्या नावाने लावलेले बॅनर सोडले, तर गावागावामध्ये हा विजय जल्लोष झालाय का? नाही झालाय. याचं कारण असं आहे की दुर्दैवाने ज्यांनी अपराधी भावनेने मतदान त्यांना केलं त्यांना सुद्धा वाटतंय की आता आपल्यातून घोडचूक झाली, आपल्यातून खूप मोठी चूक झाली. पण ज्यांनी ज्यांनी अशा चुका केल्यात ना त्या ग्रामस्थांना सुद्धा आपल्याला दूर लोटता येणार नाही बाबांनो. त्या गावाशी असलेलं आपलं नातं, त्या गावाने आपल्यावर केलेलं प्रेम, त्या गावाने आपल्याला दिलेली आत्मीयता ही नजरेसमोर ठेवून पुन्हा एकदा गावामध्ये तुम्हाला कार्यकर्त्यांना जावं लागेल.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.